श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे ज्येष्ठ अमावस्या. अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तसेच अशा वेळेला काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात. मग ते मुक्या प्राण्यांच्या, मुक्या जीवांच्या रूपामध्ये येतात. मग गाय असेल, कुत्रा असेल, मांजर असेल, कावळा असेल, या प्राण्यांच्या रूपामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात. त्यामुळे आपण या दिवशी आपल्याला कोणत्याही मुक्या प्राण्यांची हिंसा करायची नाही. तसेच या अमावस्येच्या दिवशी आपण कोणत्याही प्राण्यावरती काठी उचलायची नाही. उलट एखादा प्राणी जर तुमच्या दाराजवळ आला तर तुम्ही त्यांना चपाती, पोळी खायला देऊ शकता, पण आपण कोणत्याही प्रकारची हिंसा या दिवशी आपल्याला करायची नाही. तर भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, पण तो आपल्याला कळून येत नाही. जर तुमची कामे व्यवस्थितरित्या पार पडत नसतील, म्हणजे तुम्ही एखादं काम करायला घेतलं की ते काम पूर्ण होत नाही किंवा त्या कामामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येतात, तेव्हा कुठेतरी ते काम पूर्ण होत असतं. असे आपल्यासोबत एकदा न होता अनेक वेळा होत राहते. तसेच मुलांचे विवाह देखील वेळेवरती जुळून येत नाही. घरामध्ये आर्थिक टंचाई जाणवत असेल, घरामध्ये सारखं आजारपण चालू राहत असेल, एक व्यक्ती झाला की दुसरा व्यक्ती हा आजारी पडतो, असे देखील घरामध्ये होत असेल तर समजून घ्या की तुमच्या घरामध्ये देखील पितृदोष आहे. हा पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही उपाय आणि काही सेवा करणे देखील गरजेचं आहे. अगदी तुम्हाला वाटत असेल की घरामध्ये पितृदोष नाही तरी पण तुम्ही हे उपाय जरूर करावे. यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. तसेच पितृतृप्त होऊन आपल्याला शुभ आशीर्वाद देखील देत असतात. त्यामुळे आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी आणि अडथळे येत नाही. तसेच घरामध्ये कधीच कसलीच कमतरता देखील भासत नाही. तर आपल्याला कोणता उपाय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला अमावस्येच्या दिवशी जी काही पूजा करायची आहे, जी काही सेवा करायची आहे ती तुम्ही सकाळीच करून घ्यायची आहे. मग अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती जी काही पूजा आहे, सेवा आहे ती केली तरी पण चालेल. आपल्याला जो काही उपाय करायचा आहे तो अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. मग तुम्ही सायंकाळी सहा नंतर हा उपाय केला तरी पण चालेल. प्रथम आपल्याला देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आता आपल्याला संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तर तुम्ही त्यासाठी कणकेचा दिवा घेऊ शकता किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. फक्त आपल्याला जो काही दिवा बनवायचा आहे तो आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे. त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही कणकेचाच दिवा घ्यावा आणि कणकेचा दिवा घेणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती देखील चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता. आता आपल्याला देवघरापुढे बसायचं आहे, देवापुढे बसायचं आहे आणि आता आपल्याला हा चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये तुम्ही तिळाचं तेल टाकू शकता किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. फक्त तेल हे शुद्ध असावं. हे तेल टाकल्यानंतर आपल्याला अकरा तीळ घ्यायचे आहे किंवा एकवीस तिळाचे दाणे घेतले तरी पण चालेल. जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला तीळ मिळून जातील किंवा जिथे तुम्ही किराणा घेता तिथून देखील तुम्हाला काळे तीळ मिळून जातील. तर आता हे तीळ घेतल्यानंतर हे तीळ आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या पितरांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून काही चुकलं असेल किंवा घरातील लहान मोठ्यांकडून जर काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण इथून पुढे माझ्याकडून जशी होईल तशी मी तुमची सेवा नक्की करेल. आणि आपण आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहे, अडथळे आहे, संकटे आहे त्याबद्दल सर्व तुम्ही तुमच्या पितृदेवतांना सांगायचं आहे. तुम्हाला जर तुमच्या पूर्वजांचे नाव आठवत असतील तर तुम्ही त्यांची नावे देखील घेऊ शकता. तुम्ही या दिवशी पूर्वजांचे स्मरण हे करायचे आहे. आता आपण हे अकरा तीळ उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे म्हणत एक एक दाणा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः असे म्हणत देखील ते अकरा तीळ किंवा एकवीस तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आता त्या दिव्याला देखील हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. आता हा दिवा आपल्याला कुठे प्रज्वलित करायचा आहे तर आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला आपण हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा ठेवताना त्याखाली आपण एक वाटी घ्यावी. वाटीमध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपण काळे तीळ हे टाकायचेच आहे. त्या दिव्याचे आपल्याला दर्शन घ्यायचं आहे आणि तुम्हाला परत तुमच्या पितरांकडे माफी मागायची आहे. तसेच तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या असे देखील आपण म्हणायचे आहे. आता हा आपण दिवा दक्षिण दिशेला लावल्यानंतर आपल्याला आणखीन एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर जो दुसरा दिवा आहे तो आपल्याला आपण जिथे पाणी ठेवत असतो, जिथे आपला पाण्याचा प्रवाह असतो, मग जिथे माठ असेल किंवा हंडा तुम्ही भरून ठेवत असाल त्या ठिकाणी आपल्याला हा दिवा ठेवायचा असतो. कारण की असे म्हणतात की जिथे पाणी असते तिथे पूर्वजांचा वास असतो आणि अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती देखील येत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी आपण एक दिवा प्रज्वलित केलाच पाहिजे. अगदी घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो, पण त्यांच्यासाठी आपल्या घरामध्ये अगदी जरी रोज जरी तुम्ही असा हंड्याजवळ दिवा प्रज्वलित केला तरी पण आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही व पूर्वजांचा आशीर्वाद देखील आपल्याला भेटत असतो. आता हा दिवा कसा प्रज्वलित करायचा तर यासाठी तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. आपल्याला फक्त लांब वात एकच वात बनवून घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला अकरा तीळ टाकायचे आहे. तीळ टाकताना तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असे म्हणायचे आहे आणि हा जो काही दिवा आहे तो दिवा तुम्ही तुमच्या हंड्याजवळ किंवा पाण्याचं फिल्टर असेल तिथे देखील ठेवू शकता. आणि ठेवताना फक्त तुम्ही खाली एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये देखील तांदूळ ठेवायचे आहे.
तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तिथे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिव्याचं देखील दर्शन घ्यायचं आहे. काळे तीळ हे पितरांना समर्पित असतात असे म्हणतात आणि जर आपण घरामध्ये असे दोन दिवे अमावस्येच्या दिवशी प्रज्वलित केले तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. आता हे दोन दिवे आपल्याला रात्रभर प्रज्वलित ठेवायचे आहे. अगदी रात्रभर प्रज्वलित करणे शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी हा दिवा आपल्याकडे प्रज्वलित राहिला पाहिजे. मग दोन्ही पण दिवे तुम्ही प्रज्वलित ठेवू शकता. तसेच आता दुसऱ्या दिवशी आपल्याला हा दिवा उचलायचा आहे. जर तुम्ही मातीची पंती घेतलेली असेल तर ती तुम्ही परत वापरू शकता आणि जर कणकेचा दिवा घेतला असेल तर तो कणकेचा दिवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकला तरी पण चालेल किंवा एखाद्या झाडाखाली खड्डा करून त्यामध्ये देखील तुम्ही हा दिवा टाकू शकता. तसेच आपण जे काही तांदूळ वापरले होते ते तांदूळ आपल्याला इकडे तिकडे कुठेही न टाकता आपल्याला ते फक्त पक्ष्यांना टाकायचे आहे. दुसऱ्याच्या दारामध्ये किंवा दुसऱ्यांना त्रास होईल अशा प्रकारे आपण ते तांदूळ टाकू नये, जेणेकरून एखादा पक्षी खाऊन जाईल अशा पद्धतीने आपण बाहेर तांदूळ ठेवायचे आहे. या दिवशी काही गोष्टींचे दान केल्याने फायदा होतो. अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे दान अवश्य करावे. यामुळे पितरांचे दुष्कृत्यही दूर होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावरती राहतो. यामुळे.